आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
राणी सावरगावच्या तलावात बुडालेल्या युवकाचा मृतदेह सापडला. गंगाखेड तालुक्यातील राणी सावरगाव येथे देवी मंदिराच्या पाठीमागील तलावात 2 सप्टेंबर मंगळवार रोजी सायंकाळी 38 वर्षीय महादू दगडू शिंदे याचा तलावात बुडून मृत्यू झाला. आज दिनांक 3 सप्टेंबर बुधवार रोजी सकाळी सुरू असलेल्या शोध मोहिमेत महादू शिंदे यांचा मृतदेह तलावातून बाहेर काढण्यात आला. शोध कार्यात स्थानिक ग्रामस्थासह पोलीस दलाने सक्रिय सहभाग नोंदविला. मृतदेह बाहेर काढल्यानंतर पंचनामा करून शवविच्छेदनासाठी गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आले. घटनेमुळे राणी सावरगाव परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. ईद-ए-मिलाद निमित्त मद्य विक्री बंद ठेवण्याची एमआयएम पक्षाची मागणी. समस्त भारत देशात नव्हे तर संपूर्ण जगात येत्या 5 सप्टेंबर शुक्रवार रोजी मुस्लिम बांधवांच्या वतीने ईद मिलादुन नबी हा सण साजरा केला जात आहे. मुस्लिम समाजासाठी हा दिवस अत्यंत पवित्र व महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जन्मदिवसानिमित्त मोठ्या श्रद्धा, उत्साह व धार्मिक भावनेने साजरा करण्यात येतो. या दिवशी परभणी शहरासह संपूर्ण जिल्ह्यात मुस्लिम समाजामार्फत विविध धार्मिक व सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात येते. सकाळी नमाज पठण, गोरगरीब व गरजूसाठी अन्नदान, दुपारी जलसा मिरवणुका, सामूहिक विवाह सोहळा, रक्तदान शिबिर व इतर धार्मिक कार्यक्रम संपन्न होतात. या पार्श्वभूमीवर परभणी जिल्ह्यातील जातीय सलोखा, सामाजिक सौहार्द, शांतता व कायदा सुव्यवस्था अबाधित राहावा याकरिता परभणी जिल्ह्यातील देशी दारूची दुकाने, बार, रेस्टॉरंट आदी 5 सप्टेंबर शुक्रवार रोजी मद्य विक्री पूर्णपणे बंद ठेवण्याची मागणीचे निवेदन एमआयएम पक्षाचे परभणी जिल्हा समन्वयक मोहम्मद गौसदैन यांच्या नेतृत्वात परभणी जिल्हाधिकारी यांना आज दिनांक 3 सप्टेंबर बुधवार रोजी निवेदनद्वारा करण्यात आली. दिलेल्या निवेदनावर एमआयएम पक्षाचे परभणी जिल्हा समन्वयक मोहम्मद गौसदैन, युवा जिल्हाध्यक्ष एहसान खान, परभणी युवा शहराध्यक्ष शेख सुलेमान, उपाध्यक्ष शेख मोहसिन, अतुल किनवटकर, शेख समीर, अहमद खान पठाण, उबेदुर रहमान, डॉक्टर सय्यद इब्राहिम, रिजवान पठाण, युसुफ खान, शेख फारूक, अब्दुल सोहेल, शेख आमेर, रिजवान अन्सारी यांच्यासह आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की परभणी शहरातील मुख्य बाजारपेठ व प्रमुख मस्जिद परिसरात योग्य खबरदारीचा उपाय म्हणून पोलीस बंदोबस्त तैनात करावा, जेणेकरून मुस्लिम बांधव पवित्र ईद मिलादुन्नबी सण शांततेत व उत्साहात साजरा करतील.
आरक्षण आंदोलनात सहभागी मराठा बांधवांचे मोरेगाव येथे स्वागत. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात आझाद मैदान मुंबई येथे 29 ऑगस्टपासून सुरू असलेल्या मराठा आंदोलनास प्रत्यक्ष पाठिंबा देण्यासाठी मुंबईला गेलेल्या नंदकिशोर खंडागडे, ज्ञानेश्वर पौड, श्याम चव्हाण, तुकाराम मगर, गजानन मगर, सचिन आकात, सखाराम नाटकर, विनोद मगर, नामदेव सुरोसे, महादेव मगर, लक्ष्मण मगर या मावळ्यांचे आरक्षणाचा लढा जिंकून आल्याने मोरेगावात गावकऱ्यांच्या वतीने बसस्थानक येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकजवळ फटाक्यांची आतिषबाजी करत हलगी व बँडच्या तालावर वाजत गाजत गावकऱ्यांच्या वतीने त्यांचे मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले व गावातून त्यांची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी माजी सभापती जनार्दन मगर, उपसरपंच दिलीप मगर, विठ्ठल आकात, प्रभू चट्टे, गजानन पौड, श्याम मगर, अशोक नाटकर, दिनकर मगर, जगदीश नाटकर, युवराज नाटकर, प्रफुल्ल खंडागडे, पवन मगर, ऋषिकेश मगर, योगेश काकडे, खंडू मोरे यांच्यासह मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कापसावर शून्य आयात कराची अधिसूचना रद्दसाठी सेलूत निदर्शने. मोदी सरकारने कापसावर 0% आयात कराची अधिसूचना रद्द करावी व अमेरिकेच्या 50% टॅरिफ विरोधात संयुक्त किसान मोर्चाच्या वतीने आज दिनांक 3 सप्टेंबर बुधवार रोजी सेलू शहरातील क्रांती चौकात निदर्शने करण्यात आली. यावेळी निदर्शन आंदोलनात काँग्रेस पक्षाचे सेलू तालुका अध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष हेमंतराव आडळकर, कॉम्रेड रामेश्वर पौड, मिलिंद सावंत, शेख रहीम, कॉम्रेड उद्धव पौड, दत्तूसिंग ठाकूर, सुभाष शहाणे, ज्ञानेश्वर पौड, रोहिदास हातकडके, उद्धव पौड, जाहेद गौरी यांच्यासह सेलू शहरातील नागरिक व शेतकरी कामगार सहभागी झाले होते. आंदोलनास्थळी नायब तहसीलदार मोरे यांनी निवेदन स्वीकारले. मोदी सरकार अमेरिकेच्या 50% टॅरिफ विरोधात घोषणाबाजी करत आंदोलनाची सांगता करण्यात आली. रेल्वे पुलाच्या लोकार्पण अगोदरच नाली बांधण्याची मागणी. पूर्णा ते हयातनगर व बसमत जाणाऱ्या मार्गावर रेल्वे ओव्हर ब्रिज काम चालू आहे. या रस्त्यावर आडगाव, सुहागन, बरबडी, आवहाई, हयातनगर हे गावे आहेत.
या गावांना ये जा करण्यासाठी पूल करते वेळेस अगोदर ठरल्याप्रमाणे पुलाचे लोकार्पण होण्या अगोदर रस्ता व नालीचे काम रुंद करून देण्यात यावे, अशी मागणी तहसीलदारांना निवेदनद्वारे शिवसेना शिंदे गटाचे परभणी जिल्हा प्रमुख विशाल कदम यांनी केली. यावेळी आबाजी भोसले, दशरथ भोसले, माधव भोसले, श्यामसुंदर भोसले, ज्ञानदेव बुचाले, पांडुरंग बुचाले, अंगद बुचाले, रावसाहेब बुचाले, गंगाधर बुचाले, ओम सोलव यांच्यासह आदींची उपस्थिती होती. मनपा कार्यालयात विविध मागण्यासाठी मनसेचे ठिय्या आंदोलन. मागील 6 महिन्यापासून शासकीय कार्यालयातील अनधिकृत वातानुकूलित यंत्र काढण्यात यावे या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने पाठपुरावा सुरू आहे. मात्र मनपा अधिकारी मार्फत उडवाउडवीचे उत्तरे देण्यात येत होती. तसेच वातानुकूलित यंत्रबाबत मागविण्यात आलेली मार्गदर्शनाची प्रत देत नव्हते. तसेच अनुकंपा लाभार्थी यांनी गेल्या 1.5 वर्षापासून हेतुपुरस्सर हेळसांड करण्यात येत आहे. शहर अभियंता यांचे लेखापरीक्षण झालेले असून लेखा आक्षेपावर कुठलीही कारवाई न झाल्याने व उपायुक्त बबन दळवी यांनी दप्तर तपासणी करावी व त्यांची कार्यकाळात झालेली कामाची चौकशीच्या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हा संघटक श्रीनिवास लाहोटी यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक 3 सप्टेंबर बुधवार रोजी परभणी मनपा आयुक्त यांच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी मनसेचे जिल्हा संघटक श्रीनिवास लाहोटी, अर्जुन टाक, खंडू राऊत, आनंद शिंदे उपस्थित होते. चारठाणा जिल्हा परिषद उर्दू शाळेत आमची शाळा आमचा अभिमान उपक्रम. चारठाणा जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक शाळेत हमारा विद्यालय हमारा स्वाभिमान या संस्कारक्षम व प्रेरणादायी उपक्रमाअंतर्गत विद्यार्थी व शिक्षकांनी एकत्रितपणे शाळेतील स्वच्छता, शिस्तबद्धता व हरितमय वातावरण, विद्यार्थ्यांमध्ये अनुशासन रुजविणे, राष्ट्रभक्ती, सामाजिक समरसता व नागरिक कर्तृत्वाचे पालन, शाळेला केवळ ज्ञानदानाचे माध्यम म्हणून न पाहता राष्ट्रीय चरित्र निर्माण करण्याचे केंद्र म्हणून पाहणे, नैसर्गिक पर्यावरण व मूल्यांची जपणूक करणे यासंबंधी प्रार्थनेच्या वेळी शिक्षक विद्यार्थी यांना सामूहिक संकल्प केले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये अनुशासन, राष्ट्रीय भाव, सामाजिक समरसता व शाळेतील साधन संपत्तीची काळजी घेणे, नागरिक कर्तव्याचे पालन करणे हे मूल्याधिष्ठित जीवन विचार विकसित होण्यासाठी मदत होईल. या उपक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक शेख महमूद यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेतील शिक्षक शेख मुंतजीब, शेख इक्बाल, कामरान अन्सारी, पठाण रहमान खान सर, हुमेरा बाजी, तस्नीम मॅडम, शबनम मॅडम, हुमेरा मॅडम यांनी परिश्रम घेतले. परभणी महानगरपालिकेची प्रभाग रचना गुरुवार रोजी होणार प्रसिद्ध. परभणी महानगरपालिकेची प्रारूप प्रभाग रचना उद्या गुरुवार 4 सप्टेंबर रोजी प्रसिद्ध होणार आहे. प्रसिद्ध केलेली प्रभाग रचना ही महानगरपालिकेचे मुख्यालय, नटराज रंगमंदिर, प्रभाग समिती कार्यालय तसेच कल्याण मंडपम प्रभाग समिती कार्यालय येथे कार्यालयीन वेळेत पाहण्यास उपलब्ध राहणार आहे. याशिवाय महानगरपालिकेच्या वेबसाईटवर देखील प्रारूप प्रभागाचे नकाशे पाहावयास उपलब्ध असणार आहे. प्रसिद्ध झालेल्या प्रारूप प्रभाग रचनेवरती हरकती व सूचना घेण्याकरिता 15 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत अवधी देण्यात आला आहे. सदर हरकती या प्रभाग समिती कार्यालय तसेच मनपा मुख्यालयातील निवडणूक विभागातील दाखल करता येतील, अशी माहिती आयुक्त नितीन नार्वेकर यांनी दिली आहे. एमआयएम पक्षाच्या पालम शहर समन्वयकपदी अनीस कुरेशी. एमआयएम पक्षाचे प्रदेश अध्यक्ष तथा माजी खासदार सय्यद इम्तियाज जलील, परभणी जिल्हा पर्यवेक्षक वसीम अहमद यांच्या मार्गदर्शनात आज दिनांक 3 सप्टेंबर बुधवार रोजी पालम शहराची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यात पालम शहर समन्वयकपदी अनीस कुरेशी यांची निवड करण्यात आली. त्यांना नियुक्तीचे पत्र परभणी जिल्हा समन्वयक मोहम्मद गौजैन यांच्या हस्ते देण्यात आले. उर्वरित कार्यकारिणीत मुबीन खान, शोएब खान यांची निवड करण्यात आली.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.